आता शिकवत बसल्या रे आवय, पोराला शिकवत बसलाय बे आता.
काय काय आता काय करू?
काय शिकवताय नेमकं तुम्ही?
अ अण्णा शिकवतीस तू नाही तुला
त्यांना लिहिलंय का तुम्ही?
मी लिहिलंय, त्याला गिरवायला लावलंय.
होय.
बापू अ अण्णा निघाला पाहिजे, आला पाहिजे तुला दाखव काढून. काय म्हणते बोल की, तुझं काय चाललंय अजून?
नाही नाही, अ अननसच खायचं आहे आता, आहे का नाही व?
मधीच
अननसच खाऊन जगायचं आहे का ते पाठीवरच खायचं आहे?
नीट केलंय का?
केला या बघा ही ठिकडा इथं. काल आणलं गव्हाचं, आज आणा बाजरीचं आता.
बर, असं.
हम्म पट्टाक जा, पट्टाक दिसणं जाऊन घेऊन या जावा.
चांगलं तर नीट केलंय का?
चांगलं नीट केलंय, मला कळतं की मी काय इडे बी एवढी. हा पट्टाक दिसणं घेऊन जाऊन यायचं दळून.
किती वाजले त्या?
वाटले असतील आता एक दीड दोन वाजता आले असतील.
मग जातो पण अजून मस्त सोडा जाऊ देतो या.
मसर सोडाय लगेच तीन वाजते ते, लगेच चार वाजते ते.
बाप मी दळण घेऊन येतो, तर तू अ नसाचा पूर्ण झाला पाहिजे. हो येणार का नाही? हा.
हो, खायला काय आणणार मामा बापू?
खायला काय नाही, हाय बाजू बाकी खाई मग.
बाजरीची भाकर खायची. उचलताय का आता?
मग
मला वाटतंय उचलत नाही काय की तुम्हाला. उचला, उभा हो. कसं कसं टाईट होती आता. जय बजरंग बली की जय.
मैं आता दुपारची गर्दी नसती म्हणून आम तू जाऊन जवळ आता गाडी ठेवू तू मस्त.
हम्म
गाडी केली कुठे आहे?
बघा किती आहे गा गाडीला आहे.
आहे गाडी जायचं आता दळून घेऊन येतो की. एकदा दळण आणलं का टेन्शन नाही कायमचं. पंधरा दिवस तर आपलं जायचं नाही. आता ही काम लय येते ना, येतो की दळण घेऊन. अजून कामच आहे का?
आता का नाही जाय दळून तर आणा आधी.
मग येता येता काय बाजार बिजार काय?
काय नको बाजार हाय.
आधी गाडी बाहेर काढतो, नाही तर पण मला गाडी निघाली मग.
काढा काढा.
हाड हाड इथं मधीच बसायला लागलाय बागी, येडाच झालाय.
हाय शबी बसते हिथं आता. काढा गाडी नीट काढा. चावी आहे का बघा त्याला.
हाय की काय कुठं
हाय का?
दमान गाडी काढा.
निघा ना का गाडी काय?
अरे ते ह्याच्यात करून. हो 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 हो
हळू हळू स्टँड मोड चाल.
उचलते आता तुझा
मला उचलत दळण उचला असंच नाही की मोर एक तर दळण आहे आणि दोन दोन दावे कशाला बांधायचं त्याला.
बांधा नेऊ का असंच नेऊ?
उचला
हा
ऐशा बघा, ठेवा गाडीवर आता. अगं मनालाच कसं वाजलं
एवढं जाते पुढं सगळं. हम्म
जातोय का अव
मला नाही बसतंय,
मग बसा स्टांग टाकून
पडा बिडायच नाही ना.
पडायला काय तुम्ही माणूस नाही नीट दारा घेवायचं तसं बघा
जाम धरावं लागते पण गाडी ही वळवाय आली पाहिजे ना.
महाग सरावायचं असं वाडा इकडं.
हा हा आरसं बिरसं सगळं चालू ठेवावं लागते.
हा आरसं चालू ठेवा नाहीतर बंद पडते.
गाडीत तेल बिल आहे का बघायला लागेल अजून.
हलवाय गाडी थोडी, हलवाय गाडी करते.
तेल कमी जाईल पण
आता हाय का खौस परत त्या
त्याला अजून नाही, अजून रिझर्व लागला नाही.
नाही
आहे सगळं टकाटक आहे. कसं आहे
जा हरण चांगलं वाजवताय वा.
दोस्तानो, आता जा तू एकदा एका महिन्याचं दळण आण. तू सारखी बायकोनं कटकट लावली मला, दळण दळण एकदाच करते. जनावर राखाय नको म्हणते, मी जातो जनावराकडे.
नाही नाही मी जाते जनावराकडे आता.
हा
घरचा स्वयंपाक करत जावा.
बाजार आणायला लागतोय, दळण आणायला लागतोय, लय कामाची जबाबदारी वाढली माझ्यावर हो.
हम्म होय वा.
हा तू जरा निम वाटून की म्हणजे होतोय काम व्यवस्थित.
आज तुम्ही काय करा, तुम्ही स्वयंपाक करा, मी जनावर राखते.
आता ही रेडकाला अजून गवत काढून ठेव.
हा
हा रेडकाला गवत काढून ठेव,
तुम्ही स्वयंपाक करता का रात्रीचा?
स्वयंपाक लवकर करून ठेव. तू स्वयंपाक करत आहे लवकर, पाऊस येतोय पुन्हा, जाण पिसते जळण गोळा करून ठेव इथे शेड मध्ये, कळलं का?
मी दळून आणते, तुम्ही जळण मोडून ठेवता का?
हा
जळण मोडून
काय येड्यान करतेय
बसू का मागं गाडी?
येते इथे मग तर बस बापू इथे एकटाच का मग?
इथे इथं मला बी तुम्ही पाडताल आणि तुम्ही पाडचाल.
दोस्तानो जातो बघा, आणतो दळण गिरणीतनं.
हम्म हम्म
लाईट आहे त्यावर पुन्हा लाईटीचा घोटाळा झाला काय खरं नाही.
का चालवाय ना काय गाडी हळू हळू असं तुम्ही गेल्यावर आवत दिवसात जाचाल तिथं.
ये बसायला बापू ये तू का?
येऊ काय? <laughs> कशाचा बापू येतोय कशाचं काय.
अ बापू जावा
जावा. खायला काय आणताय हो?
खायला काय
पैसे आहेत का?
पैसे नाही जाता.
आम्ही पैसे कुठे दिले तुम्हाला?
पैसा असेल तर आण मग.
आ, पैसे नाही तर घरात आता. तुमच्या पैसे नाही का? वा पैसे
हो अरे पैसे घरात नाही द्यायचा.
आ, घरात कुठे पैसे आहे देवा? तुम्ही माझ्यापाशी का पैसे खजान दिलाय का? दिलाय का पैसे तुम्ही माझ्यापाशी?
आता कपड्यातलं पैसे
कपाटात पैसे आहेत. कोणी सांगितलं तुम्हाला?
आणतो जा.
नाही नाही पैसे नाही कपाटात.
मग दळण कशाने आणू मी?
तुमच्या मोबाईलातले पैसे. माझ्या पैसे रुपड्या नाही. मी रुपड्याला महागाई आवन मला म्हणता कपाटातलं पैशात.
बरं आणतो जा. बरं मी ठेवले तर का ड्रावर मध्ये तेवढे वीस रुपये ते घेऊन यायचा.
नाही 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 नाही
किती किती पाहिलं दळण मला सांगे.
दोन पाहिजे.
मग दोन पहिल्याचं चाळीस रुपये घेऊन यायचा.
मोबाईल पैसे नाहीत का तुमच्या?
मोबाईलतलं पैसे उडवून काय करायचं?
काय करायचं म्हणजे?
पुन्हा काय खायचं बाबा खायचं?
मग घरातले पैसे उडवून का करू? आव दोन तीनशे रुपये सगळं नाही माझ्यापाशी, तेवढं नाही तुम्ही मागताय. नेमकं मी करायचं काय सांगा तुम्ही? हरण्या वाजवा नुसतं असं पैसे मिळतात.
हरणावरून सुद्धा पैसे मिळतील. जाऊ मग
पैसे तुमच्या मोबाईलात मारा त्या बिचारा मारा जा लवकर या.
मारतो.
ही गाडी फुटली पडली काय गाडी?
कशाला
हो आणि फुटले.
पोराने जातो आता निवांत पैकी
जावा. अगं बाई लागलं की मला.
लाभ हो.
गेला आता रस्ता खराब आहे, नीट गेलं. जावा पर आरामशीर. गेली गाडी, गाडी गेली आता. आता गाडी काय थांबत नाही. आता गाडी गेली. आता मसरं सोडायचं माझ्याकडेच येतंय का ज येते आता मसरं सोडूस तर काय माहिती आता. वैता काय नसता मसरं राखाय त्यांना वाटतंय म्या मसरं राखाव, घरचा स्वयंपाक म्याच करा, जळण बी म्याच ठेवा, म्हणजे काय माझ्या जीवाला हाय का नाही सुख समाधान व्हायचं. हा पाकच टेन्शन द्यायचं माणसाला. येडाचं गाणंही नुसतं. आणि मलाच म्हणते रे तू बसती ऐटीत आणि ती काय करते रे? आता दळायला लावलंय तर दळण्यालाच किती फताने फोडते रे, तुझ्यापासलं पैसे आणन ही करन ती कर. तर कवा येते ताई वाट बघत बसते आता. जाती पोराला व्हायचं शिकवते मी आता.